वणी आदर्श प्राथमिक शाळेत आज मोठ्या उत्साहात जागतिक आदिवासी दिन आणि ऑगस्ट क्रांतिदिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती आव्हाड मॅडम यांच्या शुभ हस्ते भगवान बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, भगतसिंग, राणी लक्ष्मीबाई यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलंय. श्री क्षीरसागर सर यांनी जागतिक आदिवासी दिनाची आणि क्रांती दिनाची माहिती विद्यार्थ्यांना सांगितली आहे. तसेच या प्रसंगी इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी नृत्यावर सुरेख नृत्य सादर केले. अनेक विद्यार्थ्यांनी आदिवासी पेहराव घालून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी श्रीमती सुनीता जाधव, श्रीमती दीपाली पालती, श्रीमती सुरेखा हळदे, श्रीमती पल्लवी बच्छाव, श्रीमती देशमुख, श्रीमती वैशाली क्षीरसागर, श्रीमती मोरे, Shri Bidgar sir, Chavan sir, Chetan Shelke, Borse sir, Patil sir, Deore madam यांनी परिश्रम घेतले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी नितेश ताडगे, वणी दिंडोरी.